केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर असा दौरा केला. दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व कार्यकर्ते आणि भाजपच्या नेते मंडळी पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली. नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण कार्यकर्त्यांशी संवाद साधत एकंदरीत रणनीती आखण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांकडून संपूर्ण विधानसभा मतदारसंघांचा आढावा जाणून घेतला. पदाधिकाऱ्यांना काही संदेश दिलेत तर नेते मंडळींकडून सुद्धा कोणती जागा कोणत्या जागेवर प्रादुर्भाव आहे, आगामी विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे भाजपला जिंकता येईल, कशा प्रकारे स्ट्रॅटेजी आखता येईल, या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा जी आहे ती केली. मात्र एकीकडे आपण पाहतोय की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जरी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर दौरा करत असले तरी आजचा दौरा त्यांचा कोल्हापूर आणि नाशिक या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. मात्र हे दोन दौरे जरी आज आपण पाहिले तर याच्यातला जो मुख्य दौरा होता तो म्हणजे नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरचा. कारण या नागपूर दौऱ्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यातून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना हे महत्त्वाचं वक्तव्य करण्यात आलं होतं आणि ते वक्तव्य होतं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना थांबवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून होताना पाहायला मिळालं. तशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगत होती. आता आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आता जर महायुतीचा संपूर्णपणे विचार केला तर ज्यांच्या सर्वाधिक आमदार असून ज्यांच्या सर्वाधिक जागा आहेत ते म्हणजे भाजप आहे. भाजपच्या सध्याच्या घडीला एकशे पाच आमदार असून ते सर्वाधिक जागा निवड निवडणूक लढवण्याच्या ठिकाणी चर्चेला जात आहेत. त्यामुळे कुठेतरी सर्व मतदारसंघामध्ये जसा त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा सुद्धा घेतला होता, त्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक मतदारसंघात जाऊन आढावा सुद्धा हे भाजपकडून घेतला जातोय. मात्र अशा प्रकारे स्ट्रॅटेजी आता भाजप आखत आहे जी म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना थांबवा, बाकी आपल्याला पाहता येईल. आपल्याला पाहता येईल याचा अर्थ असा असतो की भाजपला सध्या महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ बनण्याची तयारी जी आहे ती ते करताना पाहायला मिळते. भाजपला सध्या महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ बनायचा आहे. मात्र जर महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर शिवसेना ही नेहमीच मोठी राहिलेली आहे. तर शिवसेनेकडून आपण पाहतोय की एकंदरीत तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. खरं तर महायुतीतील तिन्ही पक्षांकडून म्हणजे भाजप, शिवसेना आणि अजित पवार अशा तिन्ही पक्षांकडून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा जो आहे तो घेण्यात आला होता. मात्र सध्या स्थितीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत नाहीये. तर दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे अशा प्रकारचं वक्तव्य करत आहेत. त्यामुळे आता एकंदरीत या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती नेमकं आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला किती जागांवरती विजय मिळवता येणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आखत असलेली रणनीती ही काम करणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.